राम राम विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, धातू हे एक अक्षरी असतात, दोन अक्षरी असतात, तीन अक्षरी असतात, चार अक्षरी असतात. धातू सर्वांना येतात, जे शिकलेले आहेत त्यांनाही येतात, जे शिकलेले नाहीत त्यांनाही येतात. धातू म्हणजे काय असतात? क्रिया दाखविणारे शब्द. जसं आपण ये, जा, खा, पी, दे, घे, ने, उठ, बस, पळ, चाल, हस, हे सर्व जे क्रिया दाखवणारे शब्द यांना धातू म्हणायचं. मग आता या धातूला जेव्हा बाळांनो उ किंवा ऊन प्रत्यय जोडायचं असतं, त्या ठिकाणी आपल्याकडून चुका होतात, त्या चुका होऊ द्यायच्या नाही. मग एक अक्षरी धातू दिसतात आपल्याला या ठिकाणी, यांना जर उ किंवा ऊन प्रत्यय लावायचं तर जसंच्या तसं उ किंवा ऊन घ्यायचं आणि यांच्या शेजारी आणून ठेवायचं. जसं आपण म्हटलं जा, तर या ठिकाणी उ आणून ठेवा, जाऊ, काही बदल करायचा नाही. तसंच जा उ न, येते का लक्षात? पण जेव्हा दोन अक्षरी धातू असतो, जसं आपण म्हणलं ठे व, मग आता याला जर उ जोडायचं तर काय तयार होईल? तर तयार होईल ठे उ, ठे उ. आणि जर समजा या ठिकाणी आपण म्हणलं काय, ठेवू न, ठे उ न, या ठिकाणी असं लिहू नका. येते काय लक्षात?